मित्रांनो नमस्कार आज वडके ते भव्या हिंद केसरी एक सुंदर अशी गाडी पाळली ती म्हणजे बिंजोडचा बेताज मथूर आणि चिमण्या तर आज, आज आपल्यासोबत पिंटू शेठ आहेत दादा आहेत पिंटू शेठ पहिल्यांदा आपला हार्दिक अभिनंदन आहे आज खऱ्या अर्थानं बैलगाडा क्षेत्रातील दोन दिग्गज बंधू आपण म्हणू शकतो एकत्र आहेत काय सांगाल आज आज म्हणजे मथूरचं आवडतं आहे वडकीचं आजपर्यंत म्हणजे मचूर इथं हार म्हणजे मांडलीच नाही भारत केसरी असेल किंवा काय असेल आम्ही रात्रीच भारत केसरी शूटिंग पाहिल्या की वडकीमध्ये मचूर जास्तच पळतो म्हणजे त्या पद्धतीने आज पण चांगला पळाला आणि पायरा पण आज एकदम चांगला आहे त्यामुळे आज मला वाटतं की एकच नंबर होईल नक्कीच आज खऱ्या अर्थानं दादा सुद्धा आहेत दादा काय सांगाल आज गाडी कशी पळाली चिमण्या आणि मच्छर मी खाय असतो सोडायला त्याच्यामुळे <laughs> पुढे काही अंदाज येत नसतो जोपर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून बघत नाही तोपर्यंत जेव्हा सगळे पुढे जेवढे असतात त्यांना कधी विचारतो तेव्हा ते सांगतात सोमा ड्रायव्हर भेटला तो बोलला गाडी खूप छान पला आमिषेत भाडे यांचा चिमण्या तर कसं काय नियोजन झालं कारण भरपूर सस्पेन्स असतो लावला म्हणजे यावेळी मथुरच्या बाबतीत त्यांनी खूप वेळा म्हणजे असं तीन ते चार वेळा आमचं गणित हुकलं होतं त्यांनी कॉल केला जेव्हा जेव्हा तेव्हा मथूर आजारी होता मग त्याच्यानंतर आता इथे अमित भाऊंना फोन केला मी बरं अमित भाऊ चला आता पळूया आपण तर एका शब्दामध्ये आमचा पैरा झाला त्यांचे मी आभार व्यक्त करतो का दोन्ही त्याच जुगाचे नंदी एकत्र पलय आणि अखंड महाराष्ट्रभर या दोघांचा पल बघून जेवढे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांना आज थोडीशी या वळखी मैदानामध्ये जी मथुरची छाप आहे ती बघायला भेटेल सुद्धा हो। तर मोठं मैदान असतं त्यावेळेस तुम्ही पैरा डिस्क्लोज करता आधीचा आधी आदल्या दिवशी पण हा पैरा जरा सस्पेन्स <laughs> <laughs> होता कोणी विचारलंच नाही तर कसं सांगू चिमण्याविषयी काय सांगेल कारण चांगला आता चालू सीझन गतीचा बेताज वाचशी आहे चिमण्या स्पीडचा वाचशी आहे शिस्तीचा वाचशी आहे इथे मथुर आहे त्याच्यामुळे ही गाडी चांगली पाहिजे पिंटू शेट यांना काल तोच प्रश्न विचारलेला मागच्या वर्षीच्या आठवणी गटाला ज्या पद्धतीने स्पीड लागले त्या आठवणी म्हणजे आज मथुर अंदाजा कोणला लावून देत नाही त्याच्या आठवणींचा त्याच्या आठवणी ते कालदाच आहेत त्याच्यामुळं कधी असं आम्हाला वाटलं नाही त्याची अशी कोणती आठवण आहे ती विसरण्यासारखी हर एक एक क्षणाला आमच्या कालदामध्ये आमचा मथुर आहे त्याच्यामुळे काही असू द्या तो आमचा कालिज त्याच्या पुढे काहीच नाही मला वाटतं फर्स्ट टाइम छोटू ड्रायव्हर दुरकरी हे बसले असतील गाडी <laughs> थोडे खाली हरवडले होते ते त्यांना मी आधीच बोललो होतो तू जर चिमण्याला गती आहे तर याला पण गती आहे तुला अंदाज लागणार नाही तर तू खाली दोघांना आणत राहा ना खालून एकदम रॉकेट सारखा निघणार मथूर तर थोडासा लक्ष दे चिमण्याला थोडीशी सुट्टी कमी आहे बाकी पुढे चिमण्या खूप स्पीड आहे पण हा खालूनच निघून जातो मग त्याच्यामुळे मग छोटू ड्रायव्हरला आधीच सांगितलं होतं मी जे सांगितलं ते केला त्यांनी पण याच्या पुढे अजून थोडासा सजेशन देणार त्यांना कारण की फर्स्ट टाइम बसल्यात त्याच्यामुळे थोडासा सांगणं गरजेचं आहे आता काय सजेशन काय ना सजेशन खाली गाडी जी आणायची आहे आप आपल्याला खाली खालनं हा निघणार तर वाढ बघायची नाही कोण किती पलणार आहे ते कोण कमी पलणार का कोण जास्ती पलणार दोघांना आणायचं आज स्वतः सुट्टीला तुम्ही छेकड्यावर बसून आलेला काय जास्ती करून दिसत नाही पण आज दिसला तुम्ही नाही असतो मी भरपूर वेळेला असं असतो आस माझी इच्छा असली तर मी स्वतःहून बसतो जेव्हा इच्छा होते तेव्हा बसतो स्वतः मी असं काहीच नाही मला आवड आहे छेकड्यावर बसायची आपण शेतकरी कुटुंबातला एक सदस्य आहे त्याच्यामुळे जो छेकड्यावर बसायचा आनंद याच्या पुढे कधी भेटेल नाही भेटेल तर आता मी खूप आनंद लुटून घेतो दादा आजचं वडकीचं मैदान आणि नक्कीच या मैदानामध्ये म्हणजे जेव्हा जेव्हा मथुर पडलं तर एक चांगला स्पीड लागतं आणि एक इतिहास आहे या वडकीच्या मैदानामध्ये वडकीची एक आठवण अशी आहे का जेव्हा भारत केसरीला जो सेमी झाला होता तो म्हणजे आयुष्यभर न विसरणारा सेमी होता तिथेच ठरवला जात होता का याच्यामध्ये भारत केसरी कोण होणार आहे मग त्याच सेमीमध्ये आपण सेमी पास होऊन मग त्याच फायनल आपण एक नंबर केला होता, के ते ते के के होता। के के भारत केसरीला त्याच्यामुळे त्याच्यानंतर हिंद केसरी रायफल आणि मथुर जो नियोजन गेल्या वर्षी पिंटू केला मग तो गेल्या वर्षी आपण हिंद केसरी सुद्धा झालो होतो आता इथे मथूरची हॅट्रिक आहे यंदा म्हणजे भारत केसरी एकदा दुसऱ्या वर्षाला हिंद केसरी आणि वापस हिंद केसरी साठी सज्ज आहे मथूर सेमीसाठी कसं झाले नियोजन ते पण सांगा कारण मला वाटते आता ते जग जाहीर आहे ना त्याच्याबद्दल बोलायचं काय बोलण्यामध्ये काय हे नाहीये कारण की सर्वांनी त्यावेळेस सांगितला होता जे पण केलं आमचं असं नाही भाऊ आमचं एक कुटुंब आहे ना आम्ही काय असे आज एकत्र आहेत नंदी पलत्यात म्हणून म्हणून ह्याच्यानंतर एकत्र नाही अशातला विषय आयुष्यभर आम्ही सोबत आहेत एकमेकाला दुःखाच्या काळामध्ये उभे राहणारे मित्र आहेत कुटुंबातील आम्ही सदस्य एकामेकाच्या खांद्याला खांदा लावून उभे राहणार आहेत त्याच्यामुळे आम्ही कधी विचार नाही केला पुढचे दिवस कसे येतील काय येतील ते दिवस तर चांगलेच राहतील चांगलेच देतील कारण की आपण कोणाचा कधी वाईट केलंच नाही आणि या बैलगाडा क्षेत्रामध्ये एकदम प्रामाणिक आणि लॉयल राहिलेलो आहे त्याच्यामुळे आपला देव आहे माझा मथुर आयुष्यभर माझ्यावर आशीर्वाद ठेवणार आणि पिंटू भाऊसारखे मित्र आहेत त्यांची माझ्या डोक्यावर छाप कायम राहणार आहे त्याच्यामुळे मी एकदम धाडसीपणे राहत असतो आज सुट्टीला विठ्ठल नाना आलेली डॉक्टरांनी विश्रांती घ्यायला सांगितले नाना विठ्ठल नाना हिरो बनून आलाय बोल बिडी मारलय टोपरा विपरा घालून आलाय विठ्ठल नाना आज विठ्ठल नाना भेटले मला बोलले ते का बिंदोडला सफेद वासरू त्यांचा आणायचा आहे तर तुम्ही बघा कसा पलतो येतो छान पलाला आणि विठ्ठल नाना एक आमचा चांगला एक आम्हा मदत करणारा जेव्हा आमचे स्वर्गीय वाशी निंबालकर सर असताना विठ्ठल नानाचा हर गोष्टीमध्ये सिंहाचा वाटा असायचा आमच्या जी पण आम्ही शर्यत जितायचो त्याच्यामध्ये विठ्ठल नाना हंड्रेड पर्सेंट आम्हाला द्यायचे थे त्यांची मेहनत त्याच्यामुळे विठ्ठल नानाबद्दल बोलू तेवढं कमी आहे पिंटू काल म्हणाले मसूरने एक नंबर करावा अशी त्यांची इच्छा आहे कॉकटेलनं किती क्रमांक करावा अशी तुमची काही इच्छा या दोघांमध्ये काहीच दुय्यम नाही करणार मी हे दोन्ही माझ्यासाठी देव आहेत दोन्ही माझे जीवलग म्हणजे एकदम आता सोळा तारखेनंतर आपल्या घरी नेणार आहे मी कॉकटेलला मुंबईला त्याच्यामुळे यांच्या दोघांमध्ये मी कम्पेअर नाही करणार कारण की हे माझ्या कुटुंबातले दोन्ही पण देव आहेत त्याच्यामुळे असं नाही का मथुरने एक नंबर केला पाहिजे त्यांनी एक चार नंबर केला पाहिजे का पाच नंबर केला पाहिजे दोघांच्या कपाळाला गुलाल लागू द्या प्रत्येक जण एक नंबरच करायला आलेला असतो मैदानामध्ये पण एक हिंदकेसरी मैदानाचा गुलाल कपाळा लागलेला असतो ना तो फ्रेम खूप वेगळा असतो आणि तो गुलाल दोघांची कपाळाला लागणार कारण की दोन्ही नंदी माझे आहेत तसेच आमच्या पिंटू भाऊचे सुद्धा आहेत आम्ही इकडे पुण्या भागामध्ये आम्हाला कधी यायचं असेल तर आमचा जो घर आहे त्याच घरामध्ये आम्ही येत राहतो पिंटू साहेब दादांनी तुम्हाला सदस्य मांडले घरचं म्हणजे आता म्हटले काय सांगायला म्हणजे सैनिक असतं थोडक्यात काय सांगायला म्हणजे काही गोष्टी असतात की त्या आयुष्यभरासाठी पेरल्या जातात तसं आमचं काही गोष्टी आयुष्यभरासाठी पेरल्या गेलेल्या आहेत आजकाल बघताय एकाला हायन एकाला बाय करणारी मंडळी बैलगेट क्षेत्रातले वाढलेली आहेत त्याच्यामुळं बाकीच्या गोष्टी बैलगेट क्षेत्रात म्हणजे एखाद्याचं बैल पळायला लागलं तर बाकीच्या विसरत तसं नाही राहुलबाईंचं कधी विषय असतो कॉकटेल जरी कमी पाहिलं स्वतःहून तो मला मागच्या चार पाच वेळा फोन केला की कधी पळायचं कधी पळायचं मीच नाही पाहावलं म्हणजे थांबवलं होतं थोडंसं नंतर आम्ही पाहलो म्हणजे असे लोक उल्लेख भरपूर कमी आहेत म्हणजे सनोशरी बसवणारे मंडळी बैलगड क्षेत्रात जास्त आहेत आणि जे म्हणजे बैलगड क्षेत्र पलीकडचं प्रेम म्हणजे राहुलबाई हा महत्वाचा विषय आमच्यासाठी नक्कीच आणि हे तुमचं प्रेम वारंवार दिसले दादांबद्दल कारण कॉकट्याच्या भेंदुरवेळी पण तुम्ही खूप काय दादांसाठी म्हणजे केलं होतं त्यावेळी नक्कीच दादा आज थोडं ड्रायव्हर सुद्धा म्हटले प्रत्येक ड्रायव्हरची इच्छा असते की मला मथुरवर बसायची इच्छा आहे आणि ते आज मी त्यांची बाईट पण घेतली थोडी माझं स्वप्न पूर्ण झालं म्हणजे एक प्रत्येक ड्रायव्हरची इच्छा असते काय असतं आहे का प्रत्येक ड्रायव्हर जेवढे जाकी असतात त्यांचा प्रेम आहे आमच्यावर त्या मथुरमध्ये त्यांना हे एक माहित आहे मथुरला कधी भाऊ दे भाऊ मथुरला कधी बंद करणार कधी पळवणार या कधी काय करणार पुढचं भविष्य ते कोणाला माहिती नाही म्हणून तो त्यांनी प्रत्येक जेवढे फॅन फॅमिली कुटुंब आहे जेवढे शेतकरी वर्ग आहे प्रत्येकाच्या मनावर राज्य केलेले त्यांनी त्याच्या पलाच्या दोरावर तो कधी काय करेल ते सांगता नाहीत त्याच्यामुळे ड्रायव्हर जाकी लोकांना काय वाटतं इतिहासामध्ये या नंदींची नोंद राहील याच्या पुढे आपण सांगू शकतो जेव्हा कित्येक वर्ष दहा पंधरा वीस पंचवीस वर्ष गेल्यानंतर मी मथूरच्या गाडीवर बसलो आज जसे सांगतात मी लक्षाच्या गाडीवर जाकी बसलो सगळ्यात महत्वाचं आमच्यासाठी जे जेवढे पण आमचे फॅन फॅमिली कुटुंब आहे जेवढी जनता आहे जनता जनार्दन त्यांचा आमच्यावर आशीर्वाद आहे प्रेम आहे त्या प्रेमाच्यातून आम्हाला जो आशीर्वाद मिळतोय ना त्या आशीर्वादापोटी मथुर पालतोय आणि हे जे सगळे आमचे सहकारी आहेत अभिजित आहे इब्राहिम भावे बंड्या आहे आमचा सगळे पोर आहेत तुम्ही सुद्धा झाले तुमच्या सगळ्यांचा प्रेम आणि माझ्यावर आशीर्वाद आहे माझ्या मथरूवर त्याच्यामुळे महत्व तुमच्यासाठी कायम पलतोय पळत राहील जोपर्यंत त्याची क्षमता आहे तोपर्यंत तो पळत तो तो राहील दादा बैलगाडी क्षेत्रातला देव लक्ष आपल्यात नाही राहिला तुमचं आवडतं नंतर आणि दिवशी तुम्ही लक्षाला भेटून पण आलेला त्या दिवशी माझे दोन व्यक्ती महत्व या बैलगाडा क्षेत्रामध्ये आवडते एक तर स्वर्गीय वाशी निंबाळकर सर माझा एकदम जिवलग दुसरी गोष्ट माझा बैलगाडा क्षेत्रातील ज्याच्या पायावर पाय ठेवून आज माझा मथुर त्याच्या आशीर्वादाने मोठा लक्ष माझा देव आणि आमचा बैलगाडा क्षेत्रातील बॉस त्या बॉसच्या आशीर्वादाने आज आम्ही या मैदानामध्ये पलतोय एक गोष्टीचा दुःख वाटतोय आज लक्ष आहेत नाही आहे पण लक्षाची छाप कधी मिटणार नाही ना, ना लक्ष न मिटणारा नंदी आहे लक्ष लक्ष आहे लक्ष मध्ये कोणाचा कम्पेअर केला जाणार नाही आम्ही खाली एवढाच बोलू का त्याचा आशीर्वाद आमच्यावर कायम असू द्या कारण की एक त्याचा छोटा भाऊ म्हणून मथुर सदैव आशीर्वाद असू द्या धन्यवाद दिल्याबद्दल आणि नक्कीच